रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भोगावती कारखान्याचे माजी केनयार्ड सुपरवायझर तुकाराम पाटील यांचे निधन. राधानगरी तालुक्यातील गुडाळे येथील प्रतिष्ठित नागरिक आणि भोगावती साखर कारखान्याचे सेवानिवृत्त केनयार्ड सुपरवायझर तुकाराम दत्तात्रय पाटील यांचे वयाच्या 86व्या वर्षी निधन झाले.
केडीसी बँकेच्या कसबा तारळे शाखेचे कॅशियर दिलीप पाटील आणि प्रगतशील शेतकरी उत्तम पाटील यांचे ते वडील होत. त्यांच्या मागे दोन मुले, दोन मुली, सुना, नातवंडे, परतवंडे असा मोठा परिवार आहे. रक्षा विसर्जन रविवारी 9 रोजी सकाळी 9 वाजता आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.